Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणपती विसर्जनाच्या नंतरचा दुसरा दिवस. आज पण ganpati bappa visarjan होणार आहे. तर चाललो आहे पुन्हा तल्यावर. तर कोणता ganpati visarjan होणार ते पण तुम्हाला सांगतो. आणि आज ग्रहण आहे म्हणून सकाळ सकाळ आता वाजले 11:15. तर आज आमच्या पोलीस स्टेशनचा म्हणजे शिळ डायघर पोलीस स्टेशनचा राजा विसर्जन होणार आहे. तर चला कोणता उशीर न करता जाऊ तल्यावर. पहिला कृष्णाला घेतो, मग विसर्जन करू आपण. तर आता थोड्या वेळानेच गणपती बाप्पा येईल तल्यावर, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. तर गाईज पोचलो मस्तपैकी तल्यावर. तुम्हाला दाखवलं थोडेसे ना डान्स करत होते आणि पावसाने जोर घातली म्हणून आम्ही पुन्हा तल्यावर आलोय. आजचा हाल बघा काय, आजचा माहोलच वेगळा आहे त्याच्यामुळे. तर बघू अजून किती 5-10 मिनिटं लागतात काय. आले गावदेवी मंदिराच्या पाशी आपल्या गणपती बाप्पा. थोडाच उशीर फक्त. गेल्या वर्षी पण असाच, पण रात्रीचं विसर्जन होता गेल्या वर्षी, पण तेवढा पाऊस नव्हता. पण आज काय पावसाने नुसतं सकाळपासूनच हजेर लावलेले आहे, त्याच्यामुळे आता मस्त सर्वांनी कुर्ते वेअर केलेत. फायनली गणपती बाप्पा आले आहेत आता तल्यावर आणि टेम्पोने. आता सर्वजण नाचत येत आहेत आणि पाऊस आला म्हणून थोडा वेळ थांबलेले, बघू शकता. आरामात आरामात आरामात.
डुबाया, अरे डुबाने का नहीं था उसको, अरे उसको डुबा के निकाल, निकालो, निकाल उसको, निकाल. निकाल निकाल.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला.
काही जस्ट पोचलोय ganpati visarjan करून. पण गेल्या वर्षी जशी मजा आली होती ना तशी मजा आज नाही, कारण की गेल्या वर्षी संध्याकाळी विसर्जन केलं होता आणि आत्ता सकाळचे आता म्हणजे 12 वाजले असं म्हणून 12 वाजून गेलेले आहेत. विसर्जन झाला मस्त टाइम टाइम. आता बघूया आज काय कंटेंट आहे नवीन करायला भेटतं, कारण पूर्ण ब्लॉग झाला नाही म्हणून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू करेन. तर काही चालू आहे मस्तपैकी गावामध्ये दुकानावर पण जायचं आहे आणि तिलक सेरेमनीचं शूट केलेलं त्यांच्या घरी पण जायचं आहे, त्यांना फुटेज द्यायचे आहे. आता कालोख जाता पण तर चला जाऊन येऊ. आणि पाऊस काही थांबाचा नाव घेत ना, आता थोडा वेळ शांत झाले ना तर एवढा पडून गेला ना काय सांगू तुम्हाला, सकाळपासून तेच चालू आहे, म्हणजे 2 दिवस कंटिन्यू तेच झाले. तर चला जाऊन येऊ आपण पटकन. चला तर काहीच फायनली सर्व फोटो वगैरे व्हिडिओ द्यायचे होते ते देऊन आलो. एक व्हिडिओ इन्स्टाला अपलोड केले, जाऊन बघा नक्की. गिफ्टची व्हिडिओ आहे, तर आवडली तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतरांना शेअर करा. काही ज्यांना कोणाला आवडेल तर मला ऑर्डर पण भेटेल, जाऊन बघा. तर चला आता लागणार एक ग्रहण, त्याच्या आधी जेवण करून घेऊ, कारण की काय माहिती काय चालतं आमच्या घरात, डेंजर डेंजर सीन होता. तर जेवण करून घेऊ आणि मग भेटू. ब्लॉग तर जास्त काही झाला नाही, आता उद्याच कंटिन्यू करेन. कारण पाऊस एवढा होता का घराच्या बाहेरच जायला नाही भेटला. आता त्यांच्या घरामध्ये होतो तरी पण पाऊस पडत होता. एक दिवस दुसरा मस्तपैकी फायनली. आता इकडे सुद्धा गेट लावून घेतला, आत्ताच फिटिंग केलंय बघा. आता तिकडे गेलेत ते वरती ते बॉल आहेत बघा, ते तसं लावायला म्हणजे डिझाईन जरा बाहेर दिसेल त्याच्यासाठी. तर बघूया कसं काय होत आहे, पटापट लावून घेऊ. थोडंसं वेल्डिंग पण बाकी आहे आणि होलपास बोलतात ना ते सुद्धा करायचं, ते पण करतील. फायनली वेल्डिंग करून झाले. आता परत जो काही काम राहिले ते त्याच्यासाठी उद्या येणार आहे. आणि ही बॉटलमध्ये आम्ही टाकलाय ऑइल, ऑइल गेलो टाकायला गेटमध्ये, थोडासा असा म्हणजे लूज होईल त्याच्यासाठी. आता नवीन नवीनच बनवलं आहे ना म्हणून. तर चला आता बॉटल पण ठेवू आणि मस्तपैकी जेवण करून घेतो, कारण खूप उशीर झाला आहे आणि जेवलंच नाही मी त्याच्यामुळे. तीच पोचलोय रस्त्यावर आणि आम्ही आता अजून 4 कबुतरं आणलेली बघू शकता. आता किती झालेत, त्यातला एक चोरीला गेला इथूनच. डेंजर म्हणजे जो शेंडोरी होता ना एक, तो चोरीला गेला या महादीचा समोरच्या ही कालीवाली आहे बघा, माझा बोट आहे तिथला. म्हणजे गणपती होते वरती गेले होते सर्व, पिंजऱ्यामध्ये ठेवलेली कबुतरं आणि कोण येऊन घेऊन गेला.
आता एक उडला. आता परत अंड्याला आल्यात. त्यातली ही दोन पिल्ले, दोन पिल्ले इथं एक आहे, समोरचा काला आणि तो काला, किती काला झालेत. आणि दुसरे चॉकलेटे होते ना, म्हणजे काळे काळे कलरचे, त्यांनी सुद्धा एक अंडा घातलेला, पण तो पिल्ला एवढूसा झाला आणि तेव्हाच मरण पावला. आता अजून दोन पिल्ली येतील नवीन. येतं का आमच्या इथे? चल वस्तीला बघ तशाला लगे. येतं का वस्तीला?
रानात फोटो करतो बघ, हाय कर ना.
येतं का वस्तीला तू? येतं का नाही ते सांग. नाही येत, चल दीदी जवळ.
बाय कर ना फक्त, बाय कर ना.
नाही येत का तू? लाजतं ती, लाजतं आता. तर काहीच फायनली निघालो तिकडून आता घरी जायला. आणि एक गेट लावतोय धीरज तिथं, म्हणजे लॉक, म्हणजे आता कोणाच्या गाड्या पण आतमध्ये येत नाही ना, कोणी काहीच ना त्रासच नाही, डायरेक्ट लॉक लावतो, टेन्शनच नाही. तर चला जाऊ आपण मस्तपैकी. तर काही सर्वजण गेले होते पूजेमध्ये आणि मी काय गेलो, माझं काम होतं म्हणून. आता जाऊ घरामध्ये, जेवण आहे त्याच्यानेच जेवतो, जाऊन जेवण करून घेऊ मस्तपैकी. आणि उद्या पण लगेच शूटला जायचं आहे सकाळ सकाळ, गणपती बाप्पांच्या साखर चौथीचा आगमन सोहळा आहे. तर उद्या दाखवेन. तुषार पण आहे, पण तुषार नाही भेटणार कारण की सेम टायमाला आगमन होणार आहे त्याच्यामुळे. आता कुठून कुठे जायचं आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे मी. आपण मम्मीला सांगितलं मस्तपैकी भाजी गरम करायला आणि मस्तपैकी जेवण करून घेतो. मस्त जेवण वगैरे करून झालं, खाली गेलो लॉक लावायला गेटला लॉक वगैरे लावून आलो. आता आता जातो ब्लॉग एडिट करतो आणि उद्या तुम्हाला सकाळी बघायला भेटेल. मग सकाळचा दुसरा जो आपला आगमनाचा ब्लॉग आहे ना तो तुम्हाला बघायला भेटेल. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.